नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता रविवारी आहे कार्तिक एकादशी. कार्तिकी एकादशी असल्यामुळे आता आपल्याला भगवान विष्णू 4 महिन्याच्या यौगिक निद्रेनंतर म्हणजेच की यौगिक झोपेनंतर या दिवशी जागे होत असतात आणि मग आपल्या विश्वाची जी सूत्रे आहेत तर ती हाती घेत असतात. म्हणून मग याला देव उठणी एकादशी या एकादशीलाही हे दुसरं पण नाव दिलं जातं. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये ही जी तिथी आहे म्हणजेच की कार्तिकी एकादशीला अत्यंत पवित्र आणि शुभ मानली जाते ही एकादशी, कारण की वर्षभरात ज्या एकादशी येतात तर त्या एकादशींपैकी पण ही एकादशी महत्त्वाची मानली जाते. तर या दिवशी भगवान विष्णू जे आहेत तर 4 महिन्याच्या यौगिक निद्रामधून जागे झालेले असतात. त्यामुळे मग भगवान विष्णूंच्या जागरणाने चातुर्मास काळ जो होता 4 महिन्याचा तर तो काळ संपतो आणि मग तिथून पुढे जे विवाह आहे, घरामध्ये आपण गृहप्रवेश करत असतो किंवा एखादंच नवीन कार्याचं शुभारंभ म्हणा किंवा मुंडन असे जे जे कोणते नवीन समारंभ आहेत तर ते शुभ समारंभ मग पुन्हा सुरू होत असतात. कारण की हे जे 4 महिने आहे तर या 4 महिन्यामध्ये मग शुभ कार्य केले जात नाही. तर या दिवशी जे आहे तर भगवान विष्णूंची विशेष पूजा केली जाते, उपवास केला जातो आणि या दिवशी उपवास केला जातो आणि देवी लक्ष्मीची ही पूजा मग केली जात असते. तर आता रविवारचा जो दिवस आहे तर या दिवशी मग कार्तिकी एकादशी जी आहे तर त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठून मग स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर पिवळ्या रंगाचे कपडे आपल्याला परिधान करायचं आहे, कारण की पिवळा रंग हा भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. आणि ज्यावेळेस स्नान करणार असाल तर त्यावेळेस मग आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल म्हणा किंवा मग थोडीशी हळद टाकून तुम्ही मग स्नान करू शकता. यामुळे काय होईल की आपल्याला तीर्थ ठिकाणी स्नान केल्याचं मग पुण्य आपल्याला मिळत असतं. तर त्याचप्रमाणे आपल्याला काही उपाय पण करायचे आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घरामध्ये तर पैसा येतो पण तो पैसा टिकून राहत नाही, घरामध्ये सतत दारिद्र्य येत असते. आपल्या पिढ्यानपिढ्याचं दारिद्र्य हे नष्ट होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कार्तिक एकादशीच्या दिवशी 2 रुपयाचं जे नाणं आहे तर ते नाण्याचा आपल्याला एक उपाय करायचा आहे, म्हणजे कुठे अर्पण करायचं आहे ते जे नाणं आहे. तर हे नाणं अर्पण केल्यामुळे काय होईल की आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा येईल, आपल्या घरातील 7 पिढ्यांचं पण दारिद्र्य नष्ट होईल. तर ही जी माहिती आहे तर तीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल आणि हा उपाय कसा करायचा आहे, तर हा उपाय केल्यामुळे काय होतं, कोणत्या अडचणी दूर होतात, ती सगळी माहिती तुम्हाला मग मिळेल. त्यामुळे मग व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे इथून पुढं जे नवीन व्हिडिओ येतील त्याबद्दल पण तुम्हाला माहिती होईल. आता आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहावी म्हणून प्रत्येकजण काही ना काही सेवा ह्या करतच असतं. आता जर तुमच्या देवघरामध्ये विठ्ठलाची मूर्ती असेल तर मग काय करायचं आहे, एका तामणामध्ये विठ्ठलाची मूर्ती घ्यायची आहे. आता जर तुमच्याकडे विठ्ठलाची मूर्ती नसेल तर तुम्ही भगवान विष्णूंची घेऊ शकता किंवा बाळकृष्णाची मूर्ती घेऊ शकता किंवा मग श्री स्वामी समर्थ यांची मूर्ती घेतल्यात तरीही चालेल. मूर्तीला अभिषेक घालायचा आहे आणि भगवान विष्णूंची पण तुम्ही सेवा करायची आहे. आता जर तुमच्याकडे मूर्ती कोणतीच नसेल तर त्यावेळेस मग तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती घेऊन पण अभिषेक घालू शकता. आता बाळकृष्णाची मूर्ती प्रत्येकाच्या घरामध्ये असते हे तर सगळ्यांना माहितीच आहे. त्यावेळेस मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत तुम्ही मग त्या मूर्तीवरती अभिषेक घालायचा आहे. आणि अभिषेक घातलेलं जे पाणी आहे तर ते पाणी काय करायचं आहे, कुठेही टाकून न देता म्हणजे कोणत्याही झाडांना टाकून न देता ते पाणी घरामध्ये सगळीकडे थोडंसं शिंपडायचं आहे आणि घरातील प्रत्येक व्यक्तींना ते पाणी प्यायला द्यायचं आहे. तीर्थ म्हणून ते पाणी आपल्याला प्यायचं आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे, तुपाचा दिवा जो आहे तर तो तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि आजच्या दिवशी आपल्याला पिवळी फुलं आवर्जून अर्पण करायची आहेत. तर आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय कधी करायचा आहे, हा उपाय तुम्ही मग दिवसभरातून कधीही करू शकता. बऱ्याच वेळा काय होतं की एकादशीमुळे आपण काही उपाय सेवा केल्या तर आपल्यावरती माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते, कारण की एकादशी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आता माता लक्ष्मी आपल्या घराकडे जर आकर्षित झाली तर आपल्या घरामध्ये पैसा हा टिकून राहत असतो. तर त्यासाठी मग आपल्याला काय करायचं आहे, 2 रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे आणि भगवान विष्णूंचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल किंवा नसेल तुमच्याकडे तर तुम्ही बाळकृष्णाची म्हणा किंवा स्वामी समर्थांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीपुढं मग आपल्याला काय करायचं आहे, हे जे नाणं आहे तर हे नाणं ठेवायचं आहे. आणि त्या नाण्यावरती मग आपल्याला काय करायचं आहे, तुळशीचं जे एक पान आहे तर ते एक पान पण आपल्याला त्या नाण्यांवरती अर्पण करायचं आहे. आता एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र तोडले जात नाही, त्यावेळेस तुम्ही खाली पडलेलं पण घेऊ शकता किंवा मग आदल्या दिवशी तोडून ठेवलात तरीही चालेल. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडेल की तुळशीपत्र शिळे झाल्यावर मग आपण अर्पण करू शकतो का, तर हो, ज्यावेळेस आपण तुळशीपत्र तोडतो तिथून 25 दिवस तुळशीपत्र हे शिळे होत नाही, त्यामुळे मग तुम्ही तुळशीपत्र खाली पडलेलं पण घेऊन अर्पण करू शकता. आणि नंतर काय करायचं आहे, जी काही इच्छा असेल तुमची ते मग सांगायचं आहे. आणि नंतर मग भगवान विष्णूंना प्रार्थना करायचं आहे. तो तुमच्या घरामध्ये पैसा टिकून राहत नाही किंवा घरामध्ये सतत दारिद्र्य येत असेल, घरामध्ये इतर कोणत्या तुमच्या अडचणी असतील त्याबद्दल सांगायचं आहे आणि प्रार्थना करायचं आहे. आणि ते जे नाणं आहे तर ते दिवसभर ते नाणं आपल्याला तिथेच ठेवायचं आहे. आणि दुसरा जो दिवस येईल तर दुसऱ्या दिवशी आपल्याला ते जे नाणं आहे तर तिथून ते नाणं उचलायचं आहे. आता एकादशीचा दिवस हा रविवारचा आहे, त्यामुळे दुसऱ्या दिवशी तुम्ही ते नाणं सोमवारच्या दिवशी उचलू शकता. आणि तिथून ते नाणं उचलल्यानंतर मग काय करायचं आहे, आपण घरामध्ये जिथे पैसे वगैरे ठेवतो म्हणजेच की तिजोरी वगैरे असते तर त्या तिजोरीमध्ये आपल्याला हे जे नाणं आहे तर एखादं देवपूजेमधलं वस्त्र घ्यायचं आहे लाल रंगाचं. त्या वस्त्रामध्ये आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत तर 1 रुपयाचं नाणं म्हणा किंवा तुळशीपत्र हे सगळं एकत्र करून आपल्याला त्या वस्त्रामध्ये बांधायचं आहे. आणि जिथे आपण घरात पैसे ठेवतो तर तिथे हे आपल्याला नाणं ठेवायचं आहे. आता हे नाणं ठेवल्यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. घरामध्ये चहूबाजूने पैसा येतो, म्हणून मग आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला करायचा आहे. त्याचप्रमाणे काय होतं की आपण भगवान विष्णूंना म्हणा एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र अर्पण केल्यानंतर भगवान विष्णू आपल्यावरती प्रसन्न होतात आणि माता लक्ष्मी पण आपल्यावरती प्रसन्न होते. आपल्या घरातील सगळे दारिद्र्य जे आहे तर ते नष्ट होण्यास मदत होते. तर त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, आता एकादशी असल्यामुळे पिवळ्या रंगाचे जे वस्त्र आहे तर दान करण्याला अत्यंत महत्त्व दिले जाते. म्हणून तुम्ही तुमच्याकडून शक्य होत असेल तर पिवळ्या वस्त्राचे दान एखाद्या गरजू व्यक्तींना आवर्जून तुम्ही दान करायचं आहे. तर त्यामध्ये मग तुम्ही धान्य पण दान करू शकता. धान्य दान करत असताना त्यामध्ये तुम्ही गूळ दान करू शकता. हरभऱ्याची डाळ ज्याला आपण चणा डाळ म्हणत असतो ती डाळ पण तुम्ही म्हणजेच की दान करू शकता. तर ह्या वस्तू तुम्ही जी गरजू व्यक्ती नसतील तर तुम्ही ब्राह्मणांना पण ह्या वस्तू दान केलात तरीही चालेल. आणि आपल्याला तुळशी मातेजवळ एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तर हा दिवा आपल्याला संध्याकाळी लावायचा आहे. आता भगवान विष्णूंची कृपा आपल्या घरावरती राहावी म्हणून मग आपल्याला हे जे असे उपाय आहेत तर हे उपाय करायचा आहे. आता त्याचप्रमाणे आपल्याला तुळशी मातेला तुम्ही 7 प्रदक्षिणा घालू शकता किंवा 11 किंवा 21, तुम्हाला जेवढ्या शक्य होत असेल तेवढ्या घालू शकता. शक्यतो 7 प्रदक्षिणा घालू शकता. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत प्रदक्षिणा घालायचा आहे. कारण की तुळस जी आहे तर माता लक्ष्मीचं दुसरं रूप मानले जातात. त्यामुळे मग तुळशी मातेची आपण जेवढी सेवा करू, तुपाचा दिवा लावू तर आपल्या घरामध्ये कधीच दारिद्र्य येणार नाही. त्यामुळे मग तुळशी मातेला असा दिवा एकादशीच्या दिवशी आवर्जून लावायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे याबद्दल तुम्हाला माहिती समजलीच असेल तर तुमच्या घरामध्ये पण पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील, घरामध्ये दारिद्र्य येत असेल तर तुम्ही हा उपाय आवर्जून करायचा आहे. कारण की ही जी एकादशी आहे तर ही वर्षभरातून एकच वेळा येत असते, त्यामुळे वर्षभर आपल्याला संधी नसते. त्यामुळे ह्या संधीचं सोनं करून घ्यायचं असेल तर हा उपाय आवर्जून करा. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा मग तुम्ही श्री स्वामी समर्थ हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.